नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी नाश्त्याला आहे ना मुगाचे डोसे बनवणार आहे. ते बघा मूग घेतलेले आहेत, काल भिजत घातलेले आणि स्वच्छ धुवून आता पाणी काढून घेतलं आहे. आणि त्याच्यामध्ये वाटण्यासाठी हे हिरवी मिरची, लसूण आणि हे जिरं घेतलं आहे. हे वाटण करणं ह्याच्यामध्येच मी वाटणार आहे. आणि हे बारीक वाटल्यानंतर तव्याला डोसा चिकटू नये म्हणून त्याच्यासाठी मी हे दोन चमचे पोह्याचे मोठे ते रवा घेतलेला आहे. तर चला आता मी वाट वाटून दाखवते. बघा मी सर्व आता मूग, हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घेतलं आहे. आता हे मी बारीक वाटलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी काय करणार, हा रवा घालून घेते आणि चांगलं हलवून आहे ना दहा पंधरा मिनटं मी ठेवते. म्हणजे कसं होईल, आपला हा रवा आहे ना फुगून येईल जरा दहा मिनटं ठेवल्यावर. मग आता हे झाकून ठेवते मी. दहा मिनिटांनी आपला रवा चांगला फुगून येईल त्याच्यामध्ये, म्हणून हे दहा मिनटं असं ठेवावं लागतं. मग जेवढं आपल्याला पाणी पाहिजे त्याच्यात तेवढं पाणी घालून आपण डोसा बनवू, नंतर मीठ घालू त्याच्यामध्ये. ते मी आता असं मिश्रण दहा मिनटं झाकून ठेवते. हे बघा मी वाटून घेतलेलं दहा पंधरा मिनटं ठेवलं तर आपला रवा चांगला फुगून आलेला आहे. तर आता ह्याच्यात मी थोडंसं पाणी घालून घेते, म्हणजे आपल्याला जेवढंसं लय जाड नाही ठेवायचे, रव्यामुळे ते फुगून आलेलं आहे. ते बघा एवढंच ठेवते मी असं. आणि ह्याच्यामध्ये आता मीठ घालून घेते. आणि इकडं मी तवा ठेवलेला आहे, आता त्याला तेल लावून घेते या कांद्याने. आमच्या इकडं बघा ऊन सकाळचं शेगडीवर येतं का, ते ऊन आलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे आता हे काय होणार, थोडंसं उडणार उन्हामुळे. ते बघा मी कांद्यामुळं कांद्याचं कांद्याने तेल लावून घेतलेलं आहे. असं चांगलं लावून घ्यायचं स्टार्टिंगला. हे बघ हळूहळू असं हे करायचं गोल, जास्त पातळ नाही करायचं.
आणि याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं. ते दोन मिनटं याच्यावर मी झाकण ठेवणार, म्हणजे झाकणामुळे तो कसं आतमध्ये थोडा. ते बघा मी झाकण काढून घेतलंय. आता याला पलटी मारते आणि गॅस पण बारीक ठेवलाय. ते बघा आता याला वरून आहे ना तुम्ही तूप वगैरे लावू शकता, तुपाने त्याची टेस्ट अजून चांगली येते. तर मी थोडंसं तुपाचं हे करणार, असं तूप लावलं की ना असंच खायला खूप छान लागतं, काही चटणीची वगैरे पण गरज नाही चवीला, कारण त्याच्यामध्ये <clears throat> त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटून घातले, मीठ आहे, त्याच्यामुळं तुम्ही असंच खाऊ शकता. ते तूप लावून घेतलं मी. तर थोडंसं गॅसची फ्लेम वाढवली. हे मस्त झालेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर अजून तुम्ही शेकू शकता. कुणाला असं क थोडंसं खरपूस पाहिजे असतं तर ते खरपूस तसं करू शकता. तेव्हा एक बाजू तर आपली चांगली शेकलेली आहे, तेव्हा तो काढला मी. आता दुसरा एक दाखवते घालून तुम्हाला. बघा असं ऊन असल्यामुळे उडतं असं ते. कांद्याने कधीही तव्याला आहे ना, कोणत्याही तव्याला तुम्ही कांद्याने तेल लावलं ना तर कोणताही डोसा म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा खाली चिकटत नाही तव्याला. असं अलगद फिरवून घ्यायचं म्हणजे सगळीकडे समान होतं. हे बघ. तर आता मी याच्यावर झाकण ठेवते. हे बघा आपले डोसे तयार झालेले आहेत मुगाचे. तुम्हाला माहीत तर माहितीच आहे की मुगाचा डोसा हा खूप पौष्टिक मूग असतात, म्हणून तर लहान मुलांना तुम्ही टिफिनला वगैरे पण देऊ शकता, झटपट होतो. आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा वाटून घालू शकता आणि तुम्ही दह्यासोबत, सॉससोबत किंवा चटणी पण बनवून ते खाऊ शकता. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.